भक्तीचे नाना प्रकार आहेत, मात्र सर्व प्रकारांचा शेवट ध्यानातच होतो आणि म्हणूनच मी ध्यानधारणा योग शिबिराची सुरुवात केली. अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असतात आणि हे त्रास घालवण्यासाठी आपण बुवा, बाबा, गुरुवर्य इथपासून ते वैद्यांच्यापर्यंत सर्वत्र फिरत असतो. खूप पैसा व वेळ वाया जाते, पण गुण येत नाही. आणि मला माहीत आहे की जोपर्यंत तुम्ही अंतर्जगामध्ये येत नाही तोपर्यंत तुमच्यात बदल होणार नाही. ध्यानधारणा म्हणजेच अंतर्जगात प्रवेश करणे. याद्वारे आपणास बरेच काही मिळवता येते. पूर्वीच्या ऋषी मुनींनी देखील ध्यानधारणेच्या आधारेच अनेक शोध लावले होते. ध्यानधारणा योग शिबिरात येऊन आजपर्यंत शेकडो लोकांच्या मध्ये बदल झाला. शिबिरात चमत्कार घडतात असा दावा मी मुळीच करत नाही, मात्र शिबिरात आलेल्या लोकांचे अनुभव मी सांगत आहे की ध्यानधारणा घेत असताना अनेक गुप्त मंत्र तुम्हाकडून मी करून घेत असतो. अशावेळी अनेकांच्या शरीरामध्ये व्हायब्रेशन निर्माण होत असतात. अनेक साधू संत देखील या शिबिराला येत असतात आणि हे व्हायब्रेशन निर्माण झाल्यामुळं अनेकांना याचे बदल जाणवत असतात. आणि हे करत असताना एका पवित्र वातावरणामध्ये हे शिबिर आयोजित केलेलं असतं. हे व्हायब्रेशन निर्माण होताना अनेकांना अनेक शारीरिक क्रिया होत असतात. कोणाला हसायला येते तर कोणाला रडायला येते. अनेकांचे अडकलेले दैवी संचार मोकळे होतात. हे पहा, हे शिबिर इथं सर्वजण आपापल्या ध्यान अवस्थेमध्ये मग्न झालेले आहेत. आणि ज्यावेळेला मी काही गुप्त मंत्राद्वारे ध्यानधारणा सुरुवात करतो तेव्हा त्यावेळेला प्रत्येकामध्ये असे एक वेगवेगळे व्हायब्रेशन निर्माण होत असतात. त्या प्रत्येकाला अशी जाणीव होत असते की आपल्याला काहीतरी वेगळं जाणवतंय, असे व्हायब्रेशन निर्माण होत असतात. या ताईंना देखील आता हे व्हायब्रेशन निर्माण झालेले आहेत आणि त्यांचं शरीर तशी प्रतिक्रिया देत आहेत. हे असे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव यामध्ये येत असतात. अनेक गुप्त मंत्रांच्याद्वारे इथं एक दैवी वातावरण निर्माण झालेलं असतं आणि यामध्ये असे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आलेले असतात. कोण रडतं, कोण हसतं, असे विविध अनुभव या शिबिरामध्ये या ध्यानधारणा अवस्थेमध्ये येत असतात. आता हे पहा, हे असे प्रत्येकाला वेगवेगळं काहीतरी होत असतं. आता शिबिरामध्ये शेकडो लोक येऊन गेले, या प्रत्येकाचे अनुभव इथं देणं शक्य नाही. थोडे थोडकेच असे अनुभव मी इथं काय तुम्हाला दिलेले आहेत.
आता ज्यावेळेला या शिबिरामध्ये लोकांना जे अनुभव येतात, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की मी कोणत्याही चमत्काराचा दावा करत नाही. हे शिबिर पूर्णपणे आपल्या हिंदू संस्कृतीतील ध्यानधारणेद्वारे घेतलं जातं, शास्त्रसंमत असतं, विज्ञानाला देखील मानलं जातं, मनाच्या शास्त्राला मानलं जातं, अध्यात्मशास्त्राला मानलं जातं आणि या सर्वांच्या आधारे मी इथं शिबिर घेत असतो. या जवळजवळ 75 वर्षाच्या आजी आहेत, यांना देखील या शिबिरामध्ये आयुष्यात पहिल्यांदाच हे अनुभव आले आणि त्या म्हणले देखील की मी इतकी वर्ष भक्ती केली पण आज हे अनुभव आले. हे असे विविध क्रिया आपोआप होत असतात. इथं नास्तिक लोकही येतात, आस्तिक लोकही येतात, प्रत्येकाला चांगले अनुभव येत असतात आणि शिबिरामध्ये आल्यानंतर ते शेवट अनुभव सांगत असतात किंवा इथून घरी गेल्यानंतर देखील अनुभव सांगत असतात की त्यांना काय काय झालं. आणि त्यांच्या अनुभवाच्या आधारे मी सांगतोय की अनेक जणांचे संचार मोकळे झाले, अनेकांचे दुष्ट शक्तीचे वाईट शक्तीचे वारे निघून गेले, सर्व अंग हलके व मोकळे झाले, ध्यानाच्या खोल अवस्थेचा अनुभव आला. इथं हे जे होतंय हे त्यांचं आपोआप होतंय. काहींचे दैवी संचार असतात, ते अडकलेले असतात, बांधलेले असतात, अनेक गोष्टी करून ही मोकळी होत नाहीत. काहींच्या दुष्टशक्तीचा त्रास असतो. अशा बऱ्याच प्रकारचं यांना आपोआप होत असतं. इथं काही मी दावा नाही करत, हे त्यांचं होतं, हे तुम्ही प्रत्यक्षात पाहताय. अनेकांना हे होत असतं, हे आपोआप होतंय. आणि ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये अनेकांना दिव्य अनुभव आले. काही काहींना तर इतके खोल ध्यान लागले की त्यांना ध्यानातून उठवावे लागले, हलवून हलवून उठवावे लागले. 1 तास झाला, 2 तास झाला तरी त्यांना कळत नाही, डोळे पण उघडता येत नाहीत, अशी त्यांची अवस्था झाली. तर अनेक वेळेला ध्यानामध्ये मन शांत झाल्यामुळं, स्ट्रेस फ्री झाल्यामुळं काहींना असेही अनुभव आले, खूप खूप लोकांना असे अनुभव आले. आता हे दुष्टशक्तीचे काहीतरी वार असताना असं ते नाचत असतं. तर अनेकांना असेही अनुभव आले की काहींची भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, नैराश्य, डोक्यामध्ये सतत विचारचक्र चालू राहणे, काहींना झोपेचा त्रास होता, काहींना डोकेदुखी होती, की अनेक डॉक्टर केले पण ते होत नव्हतं, कारण डॉक्टर म्हणे शारीरिक काही नाहीच आहे. आणि ते सुद्धा या मानसिक त्रासातून मोकळे झाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जो तरुण वर्ग भरकटलेला आहे, आयुष्यात काय करावं हेच त्यांना कळत नाही आणि काही व्यसनाधीन झालेत, काही थकून हारून बसलेत, काही मानसिक त्रासात पण गेलेत की आयुष्यात आपण करायचं काय.
असे तरुण देखील शिबिरात आल्यामुळे नव्या शक्तीने कामाला लागले. आता ते कशाला घाबरत नाहीत, कष्ट करतायत, मन शांत करण्याच्या क्रिया मी त्यांना शिकवलेत आणि त्यांनी त्यांचं करिअर मिळवले. असे सुद्धा अनेक तरुण यात आलेले आहेत. तसेच जे विद्यार्थी होते त्यांना अभ्यासामध्ये काही त्रास होते, ध्यानधारणेमुळे काय होतं, मन शांत होतं, मन एकाग्र होतं, त्यामुळे त्यांचे एकाग्रता व स्मरणशक्तीमध्ये सुद्धा बदल झाला. अभ्यास करताना त्यांचा आता अभ्यास होतोय. असे सुद्धा विद्यार्थ्यांना अनेक अनुभव आले. अध्यात्माचे दिव्य अनुभव येऊ लागले. आता जे भक्त होते, आता हे फक्त काही त्रासवालेच इथं शिबिरला येतात असं नाही आहे. ज्यांना भक्तीमध्ये काही प्रगती करायची आहे त्यांना सुद्धा यामध्ये खूप खूप चांगले बदल झाले. त्यांना जपामध्ये ध्यानामध्ये लक्ष लागू लागले, अध्यात्माचे दिव्य अनुभव येऊ लागले. म्हणजे विद्यार्थी असो, नोकरदार असो, शेतकरी असो, व्यावसायिक असो, कोणीही असो, सर्व प्रकारचे लोक माझ्या या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये येत असतात आणि सगळी बॉडी एका अर्थाने सगळं क्लीन होतं, सगळं निघून जातं, जीवन जगण्याची एक नवीन दिशा मिळते. आता पुढचं आयुष्य जोमानं जगण्याची एक ताकद येते, उमेद येते. या शिबिरात मी ध्यानाचे विविध प्रकार काही गुप्त मंत्रांच्याद्वारे शिकवत असतो. त्याचबरोबर वास्तुदोष काढणे, सुरक्षा कवच निर्माण करणे, पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करणे, मनाची शक्ती वाढवणे, विविध यौगिक क्रिया व नकारात्मक शक्तीपासून स्वतःला व दुसऱ्यांना कसे सोडवायचे ते शिकवतो व तणावरहित व आनंदी जीवन कसे जगायचे ते शिकवतो. हे शिबिर शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक या सर्व गुणांनी संपन्न आहे. आता मी दर महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर घेत असतो. मार्च महिन्याचं शिबिर 17/3/2024 रोजी रविवारी शिबिर आहे. हे शिबिर एकदिवसीय असतं. सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये हे शिबिर होत असतं. या शिबिरामध्ये जेवणाची उत्तम व्यवस्था असते. पाणी, चहा इथं तुम्हाला सर्व काही दिलं जातं. तरी खालील नंबरवरती नाव नोंदणी.
पण खरंच बाबा म्हणजे खरंच बाबा आहे. बाबांनी मला सुद्धा मागच्या वेळेस, ही माझी दुसरी वेळ यायची, पण बाबांनी मला माझ्या ह्याच्यातून मानसिकतेतनं, टेन्शनमधनं, सगळ्यातनं मला बाहेर काढलं. तर माझं डोकं इतकं शांत आहे की मला राग सुद्धा येत नाही, विचार येत नाही, काहीच नाही. त्यामुळे मी आज इथं परत शिबिराला आले.